मुंबईच्या प्रभादेवी रेल्वे स्थानकावरील ब्रिज दिवसा तसा नेहमी वर्दळीचाच, पण काल मध्यरात्री ब्रिजवर अगदी काहीच वर्दळ नसतानाही एक भीषण अपघात घडला आणि एका 28 वर्षीय उमद्या तरुणाला आपला जीव गमवावा लागला. घटना बुधवार दिनांक 12 मार्चची, वेळ मध्यरात्री 2:30. प्रणय बोडके हा 28 वर्षीय तरुण आपल्या दोन मित्रांसह स्कूटरवरून दादरच्या फुल मार्केटच्या दिशेनं जात होता. होळीचा सण असल्यानं फुलं आणण्यासाठी तिघं मित्र निघाले होते, पण प्रणयसाठी ही रात्र काळरात्र ठरली. प्रभादेवीच्या ब्रिजवर स्कूटर आली असता रस्ता रिकामा असतानाही शिवनेरी बस चालक विरुद्ध दिशेनं भरधाव वेगात येऊन प्रणयच्या स्कूटरला धडकला. धडक इतकी जोरदार होती की स्कूटर खिळखिळी झाली आहे. स्कूटरवरील तिघही दूर फेकले गेले आणि गंभीर दुखापतग्रस्त झाले, पण त्यात प्रणयला जास्त मार लागला होता. KEM रुग्णालयात उपचारादरम्यान प्रणयचा मृत्यू झालाय, तर इतर दोघांवर आता ग्लोबल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्रणय अवघ्या 28 वर्षांचा होता आणि तो शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या सोशल मीडिया टीमसाठी काम करत होता. या घटनेनंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही दुःख व्यक्त करत प्रणयच्या मृत्यूची माहिती ट्विटद्वारे दिली आहे. घटनेनंतर शिवनेरीचा चालक इक्बाल शेख पळून जाण्याच्या तयारीत होता, पण स्थानिकांनी वेळीच आरोपी चालकाला पकडून भोईवाडा पोलिसांच्या ताब्यात दिलंय. पोलीस आता घटनेचा पुढील तपास करतायत. पण ऐन सणाच्या दिवशी बोडके कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. घरातील तरुण उमद्या मुलाच्या जाण्यानं हळहळ व्यक्त केली जाते.